द्यायची.
चौदा लिटरची गॅरंटी.
हो.
बरं, किती दिवस बाकी आहे आता मग?
तिला आठ दिवस बाकी आहे.
हां हां आणा म्हणा वापस.
वापस घुमा रे सम्राट.
चौदा लिटरची गॅरंटी, आठ दिवस बाकी आहे.
हो.
दुसऱ्या येतातली म्हैस.
दुसऱ्या इथली म्हैस.
हां, तर मग काय किंमत होईल याची?
याची किंमत एक दहा, कमी जास्त होईल त्याची.
एकदा सांगायला तुम्ही, कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त होईल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ. मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर आज रविवार, आज असतो आपला पुसदचा बैल बाजार आणि आता पाऊस म्हणजे चांगला सुरू झालेला आहे आणि बैलांच्या जे काही बाजारात येण्याची आवक होती ते फार कमी झालेली आहे. तर आजच्या बाजारात मला शंकाच आहे बैल बैल येतात की नाही ते. तरी आपण आता जाणार आहोत. सध्या मी शेतात आहोत. काल आमच्याकडे पाऊस झाला रात्री, पाहू शकता हे. तर पाहू काय बाजारात बैल वगैरे येतात का, आणि बैल जर नाही आले तर आपण म्हशीचे व्हिडिओ बनवू. जर म्हशीच्या मालकांनी व्यापाऱ्यांनी जर आपल्याला बनवू दिले तर. आणि त्याच्यानंतर मग काकडदाती पुसद या ठिकाणी आपण मागच्या वेळेस जिथं शंकरपटाचं आयोजन केलेलं होतं तर त्या ठिकाणी आजसुद्धा शंकरपटाचं आयोजन केलेलं आहे. तर त्या ठिकाणीसुद्धा आपण जाणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि बघू मग आपल्याला आज कोणत्या कोणत्या गोष्टी पाहायला भेटतात ते बाजारामधल्या पुसदमधल्या. तर ठीक आहे, मग व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू. तर मित्रांनो, बाजार भरलेला आहे आणि आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त बैलजोड्या या ठिकाणी बाजारात आलेल्या आहेत.
केर बदलायची तू
तर ठीक आहे,
जेव्हा चाल रे करून घे वजन तू लेगी ना पट्टे पर ना
बघू आजच्या जोड्याचे बाजारभाव काय आहेत ते.
का दुसरं ले रो काय जा और सरळ पकडले दोन मध्ये उभर तू मध्ये मध्ये उभर नाही.
एवढी द्या एवढी.
हा बोलो ना कधी कोण तू.
मामा कसं काय जोडी दाती दाती कसं काय म्हणलं? आले का? कामाला चालू आहे? काय किंमत होईल? साठ हजार रुपये. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा. डबल आठ झिरो पाच डबल चार तीन आठ चार नऊ. बरं, मारते गिरते काय मग? बरं बरं, ठीक आहे मग.
अरे भारतलं तर पाठवून दे सांड्या जरा बाबा एक सांड्याचं
हो
अ स्वप्न काय आम्हाला सांड्याला पाठव.
हो या दादा.
ते सांड्या जा याचं याचं तर आम्हाला नील करायला लागतं समोर आला फोन फोनवर लावायला त्यासाठी आम्ही
आज दादा दाती कसं काय आहे?
चार दात.
चार दात. कामाला लावलं का?
नाही, कामाला नाही लावले.
नाही लावलं. <laughs> काय किंमत होईल मग?
किंमत त्याची ठेवली बावीस हजार.
बावीस हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग रे तू.
शहाण्णव तेवीस ब्याण्णव नव्याण्णव पस्तीस.
शहाण्णव तेवीस ब्याण्णव नव्याण्णव पस्तीस. ठीक आहे.
आपण मामा निघत आहे मामा नेमकं ड्रेस महाराज.
हा <laughs> एकच आहे का? इकले का? एकच काय दाती?
हे दोन दात.
दोन दात. काय सांगाल किंमत याची?
ते अठ्ठावीस सांगायला.
अठ्ठावीस सांगाल नाही का? बरं, मोबाईल नंबर सांगू द्या एकदा.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच झिरो पाच.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच. कामाला चालू.
कामाला चालू.
तर मित्रांनो, समोर जे वासरं तुम्ही पाहताय, अर्धा दोन दात वासरं आहे आणि ही जी वासरं आहे हे आमचे पाहुणे आहेत चिखलीवाले, डाकोरे आडनाव आहे त्यांचं. तर त्यांनी ही वासरं पसंत केलेली आहेत, त्यांचा सौदा झालेला आहे वासरांचा. आता फक्त वासरं इथं कामाला लावून बघायचे आहेत. जर कामाला वासरं लावून म्हणजे कामाला जर चालली तर सौदा फिक्स आहे. पण या ठिकाणी थोडी गर्दी आहे, आधीच इथं काही जोड्या लागलेल्या आहेत, पाहू शकता. तर अशा प्रकारचे इथं जोड्या लागलेल्या आहेत आणि जे काही कास्तकार खरेदी करतात ते जोड्या कामाला लावूनच खरेदी करतात. तर ती जी आपल्या पाहुण्याची जोडी आहे तिची किंमत सत्तावन्न हजार रुपये ठरली आहे. आणि ह्या दोन जोड्या झाल्याच्यानंतर पाहुण्याची जोडी आपल्याला कामाला लावून दाखवली जाणार आहे. जर ती जोडी कामाला व्यवस्थित चालली तर ती जोडी ती घेणार आहेत. तर बघू आता व्हिडिओमध्ये काय होतं ते. तर वासरं झुपायसाठी आणली आहे. खांदी घेताय म्हणजे कामाला चालूच वासरं असतील, कारण नवीन बैल कामासाठी म्हणजे खांदी घेत नाही लवकर. बाकी वासरं असे शांत आहे, दिसायला छान आहे आणि हातापायात पण चांगली आहेत. तर बघू आता अवताला कसे चालतात ते. झोपली आहे वासरं.
चालत आहेत मित्रांनो वासरं अवताला चालायला लागले. जे काय अवधात वासरू आहे थोडं
त्यांना आवरू नको रे, कवळा आहे एसटीला पलीकडलं.
येसनला कच्चं आहे, त्याच्यामुळं मान मागं करून चालतं इथे, पण अलीकडचं पाहू शकता एकदम मोकळं चालतं.
ए ते अडकलं रे चरण. कासरा अटकला, कासरा कासरा.
तर सौदा फिक्स झाला मित्रांनो. हे सत्तावन्न हजारात जोडी घेतली आहे आपल्या पाहुण्यानं, सुंदर जोडी आहे. अवधात दोनदाच वासरा आहे, समोर चालून कामाला चांगले पक्के होतील हे, जर याला नेहमी काम असलं तर. नवीन वासरं एवढी चालली तरी भरपूर झालं. तर म्हणजे ज्या काही कास्तकाराला जोड्या घ्यायच्या आहेत ते अशा प्रकारे गोळ जोड्या त्याच ठिकाणी चेक करून बघा, नाहीतर घरी जाऊन परत बैल आणायला म्हटलं तर बरंच म्हणजे आपला वेळही वाया जातो आणि पैसाही खर्च होतो. त्याच्यापेक्षा इथं पन्नास रुपये शिल्लक गेले तर काही हरकत नाही. नेमकं आपल्याला बैल कसे भेटत आहेत ते इथं समजून जाते. तर ठीक आहे, चांगली जोडी आहे, चालते मस्त. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा नाव काय आपलं?
अमोल बाबाराव गरे.
बरं बरं. बैल आपला दाती कसा आहे दादा?
सेलकार आहे दादा.
सेलकर आहे. आणि कामाला कसं आहे मग?
कामाला चालू आहे दादा.
हो का? काही मारते गिरते का?
नाही, शाहू आहे एकदम.
बरं, काय होईल किंमत?
त्याची किंमत होईल पंचावन्न हजार रुपये सांगायची.
पंचावन्न हजार रुपये सांगायले. बरं, तर खरेदीसाठी तुमचा मोबाईल नंबर सांगा ना दादा.
घ्या ना, पंच्याण्णव एकोणतीस सव्वीस तीस बत्तीस बत्तीस.
पंच्याण्णव एकोणतीस सव्वीस तीस बत्तीस. ठीक आहे, धन्यवाद दादा. बरं.
हां तर मित्रांनो आता आपण जाऊ म्हशीच्या बाजारमध्ये. बैल बाजारमध्ये सुद्धा भरपूर बैल आलेली आहेत आणि बघू आज म्हशीचे व्हिडिओ भेटतात का आपल्याला तर.
किती बार रुपये तो बस मुरा खोल के बताऊं मामा सारखा बाजूला. हे पूर्ण बाजारात ओरिजिनल म्हैस आहे.
या ना थोडं समोर, तुम्ही या ना समोर.
ये छोड़ के बताऊं. हाँ, मुरा जात की भैंस है भाई.
हां, किती वेळ येतात आहे दादा हे?
ये दूसरे बेत में भाई.
हो क्या?
हाँ,
आणि काय दुधाची गॅरंटी वगैरे?
चौदा लिटरची गॅरंटी आहे हिची.
चौदा लिटरची गॅरंटी.
हो,
बरं, किती दिवस बाकी आहे आता मग?
हिला आठ दिवस बाकी आहे.
हां हां, आणा म्हणा वापस.
वापस घुमा रे सम्राट.
चौदा लिटरची गॅरंटी, आठ दिवस बाकी आहे.
हो, दुसऱ्या इथली म्हैस.
दुसऱ्या येतातली म्हैस. हां, तर मग काय किंमत होईल याची?
याची किंमत एक दहा कमी जास्त होईल त्याच्यात.
एकदा सांगायला तुम्ही, कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त होईल त्याच्यात. हो,
बरं बरं
गॅरंटी थानाची, मायांगाची, पूर्ण खायची जबाबदारी आमची सगळी.
बरं बरं.
हो, बाजारात म्हैस नाही म्हैस आहे,
हो हो, प्युअर मुऱ्हा नाही का?
ओरिजिनल मुऱ्हा आहे.
बरं, आणि हे समोरची म्हैस?
हे मुऱ्हा क्रॉसिंग आहे, सहा दात वगैरे आहे.
हां, नाही राहू दे आता असंच जागेवर पाहून.
हो, सोड सम्राट. हे
काय होईल याची म्हणजे दुधा गिधाची काय?
हिची किंमत पंच्याऐंशी हजार रुपये, दुधाची दहा लिटरची गॅरंटी हिची.
बरं,
हो, हे जनलेली आहे मुऱ्हा हे बी
हां हां, काय याच्यासोबत
हिच्या खाली आले आहे.
आलं आहे का?
हो,
आणि
हिची किंमत ऐंशी हजार रुपये, कमी जास्त होईल.
बरं,
दुधाची गॅरंटी आठ लिटर हिची, चार चार जनलेली आहे बघा समोर उभा आहे.
हं. हो ठीक आहे. आणि समोरची
हे गावरान आहे दादा.
गावरान आहे का?
हो,
किती दिवस बाकी आहे तिला?
या जोड्याला पंधरा दिवस बाकी आहे या जोड्याला.
हां हां.
हो,
आणि वेत कोणतं चालू आहे?
हिचं दुसरं वेत आहे, हिचं तिसरं वेत आहे.
बरं, दुधा गिधाला काय राहील?
हिची साडेतीन साडेतीन लिटरची गॅरंटी, हिची तीन तीन लिटरची.
बरं ठीक आहे.
हो,
तर दादा तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा खरेदीसाठी.
नंबर नव्वद अकरा सत्तावीस सत्याऐंशी एकतीस
नव्वद अकरा सत्तावीस सत्याऐंशी एकतीस.
एकतीस, गाव धनसळ, तालुका पुसद.
बरं ठीक आहे.
हो
एकदा समोरून दाखवतो मस्त सर्व.
हो, दाखवा समोरून.
तर मित्रांनो दादाकडे अशा प्रकारच्या म्हशी आहे. सर्व म्हशी एक वेळ समोरून बघा. ह्या दोन गावरान म्हशी आहे. त्याच्यानंतर ही मुऱ्हा आहे, व्यालेली आहे, आठ लिटर दूध सुरू आहे. गावरान क्रॉस मुऱ्हा आणि ही प्युअर मुऱ्हा. ठीक.
इथपर्यंत आहे का आपल्या?
हो, हे आपल्याच आहे सगळे.
हां, किती म्हशी आणल्या विशाल भाऊ?
आज आणल्या होत्या दहा, काही विकल्या,
विकल्या काय का काही मग? बरं, आता ते पलीकडचे गावरान आहे नाही का?
पलीकडली गावरान आहे.
काय किती वेळ येतात आहे, कसं काय ते?
ती आहे तिसऱ्या इथं.
हो का? काय दुधागिधाची गॅरंटी त्याची?
ती गॅरंटी काय नाही, आपण दुसऱ्या जिथून आणलेली आहे, सकाळी पकडून आणली पैशात.
असं का?
हां, त्याला आपल्या घरच्या म्हशी दिल्या दुसऱ्या दोन.
हां हां.
हे दोन त्याच्या आवल्या आणल्या, ही मुर्रा आणि ती पलीकडली गावरान.
मग आता हे आता विकायचं म्हणलं काय किंमत त्याची?
याची किंमत सांगितली पण पंच्याहत्तर हजार दोघीची जोडीची.
जोडीची? बरं, आणि हे कोणते मुरा आहे का हे?
हे मुर्रा आहे.
यायला किती दिवस बाकी आहे संध्याकाळी?
हे आठ आठ दिवस घेते दोन्ही पण.
दोन्ही बी? दुधा गिधाची काय गॅरंटी
दुधाची आपण गाभण आणलेली आहे, दुधाची काहीच गॅरंटी नाही.
नाही का?
नाही,
बरं, काय किंमत होईल त्याची एका म्हशीची?
एकीची सांगायलो आपण एक लाख दहा हजार.
एकीची एक लाख दहा हजार रुपये सांगायला नाही का? बरं, हे कोल्हापुरी.
हे आपल्या इकडली आहे कोल्हापूर.
हिची काय मग दुधा गिधाला काय?
ही नेमकी जनली सकाळी.
असं का? काय दिलं हिनं
हिनं वगार दिला.
वगैरे सोबत? काय होईल किंमत हिची?
सांगायलो आपण पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये. बरं,
हे दोन दात पिल्लू आहे.
हां हां. कोणती हे का?
हो,
दोन दात आहे नाही का? आणि काय ना काय आल्या वाटे सोबत वगैरेच आहे का?
वगार आहे ते.
काय दूध द्यायला लागली ती?
हे द्यायली साडेचार पावणे पाच.
हो का? काय सांगता किंमत तिची?
तिची किंमत सांगितली आपण अठ्ठावन्न अठ्ठावन्न हजार रुपये.
किती? अठ्ठावन्न हजार रुपये. बरं, मोबाईल नंबर सांगा आपला एकदा.
शहाऐंशी एकोणसत्तर अठ्ठ्याहत्तर पन्नास शेहेचाळीस
शहाऐंशी एकोणसत्तर अठ्ठ्याहत्तर पन्नास शेहेचाळीस.
शेहेचाळीस.
ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे म्हशीची आवक जी आहे ती बाजारामध्ये वाढलेली आहे. आता किमतीचं आपल्याला नाही सांगता येत, कारण म्हशीबद्दल आपल्याला एवढं काही माहिती नाही आहे, किमती वाढल्या का कमी झाल्या. पण मला थोड्या पहिल्यापेक्षा किमती कमी वाटत आहेत. तर म्हशी भरपूर आल्या आहे बाजारमध्ये. कोणाला खरेदी करायची असेल तर बाजारमध्ये येऊ शकता किंवा आपल्या चॅनलवर जे काही म्हशी आपण सांगितल्या त्या घेऊ शकता.
म्हणून त्या घरी सांगितलं बरं म्हणून.
तर बाजारात समोर एक मोठी म्हैस घेऊन बसली होती आजी. सुरुवातीला ती आपल्याला या म्हशीची माहिती द्यायला तयार होती, नंतर तिच्या घरचे कोणतरी आले आणि माहिती देण्यास नकार दिला त्यांनी. असो, पण म्हैस मोठी होती मुर्रा जातीची. त्यांचं म्हणणं होतं की म्हशी बाजारात विकल्या जातात, मोबाईलवर विकल्या जात नाही. जसे उभे राहा उभे राहा तसंच. ठीक आहे, म्हशीला गिऱ्हाईक भेटला असता तर त्यांचाच फायदा झाला असता.
नाही नाही, तू उभ्या जरा
बघू समोरच्या म्हशी.
मथुर
<laughs> काका मग हे म्हैस कोणती दिवस जातील? मुऱ्हा नाही का?
मुर्रा.
बरं, किती म्हणजे किती महिन्याची गाभण आहे?
हे सा साडे नऊ नऊ महिने जास्त समजा, नऊ नऊ महिन्याचे.
हो का? आणि किती वेळातली आहे?
दुसऱ्या दिवशी.
हो का? काय दूध देईल मग जनल्यावर?
दूध काय तर दहा नऊ दहा नऊ दहा लिटर देतात.
नऊ दहा लिटर.
हां.
बरं, काय किंमत सांगता याची?
हिची एक पंधरा, हिची एक वीस.
एक पंधरा एक वीस.
हम्म.
हिला किती दिवस बाकी आहे जणायला?
ही पंधरा दिवस घे.
पंधरा दिवस गेले नाही का?
हम्म.
बरं, हिची काय राहील दुधाची गॅरंटी मग?
हे अकरा बारा लिटर पिळलेली आहे.
हां हां. आणि गाय आपलीच आहे काही? खाली गोरा आहे. किती दिवस झालेला म्हणजे किती?
चार पाच महिने झाली.
चार पाच महिने झाले नाही का? चार साडेचार लिटर दूध चालू आहे सध्या.
हा, चार लिटर.
बरं, काय किंमत ठेवली याची?
चाळीस.
चाळीस हजार रुपये. बरं, खरेदीसाठी काका एकदा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव पन्नास बावन्न ब्याऐंशी पंचेचाळीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास बावन्न ब्याऐंशी पंचेचाळीस. ठीक. तर मित्रांनो, असा होता आजचा बाजारचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही काही बैलजोड्या पाहिल्या आहेत आणि काही म्हशी पाहिल्या आहेत. तर एक बैलजोडी आमच्या पाहुण्यानं खरेदी केली सत्तावन्न हजार रुपयाला. अवदात आणि दोनदात असे वासरं होते, सुंदर वासरं होते. कामाला नुकतेच शिकवलेले होते. समोर चालून रोज जर त्यांना काम असलं तर कामाला चांगले होतील ते. तर सध्या असे भाव चालू आहे बाजारामध्ये बैलांचे, पहिल्यापेक्षा भाव कमी झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर म्हशीचा बाजार, तर म्हशीसाठी आपल्याला बऱ्याच मित्रांच्या कमेंट आल्या होत्या, बऱ्याच मित्रांच्या. पण आपल्याला कसं म्हशीबद्दल जास्त माहिती नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे म्हशीचे बरेच जे काही कास्तकार असतात ते आपल्याला व्हिडिओ देण्यास नकार करतात. तर आपण आज जे व्यापारी आहेत त्यांच्याकडच्याच म्हशी दाखवल्या आहे आणि सुंदर मुऱ्हा जातीच्या म्हशी किंवा मग गावरान जातीच्या म्हशी त्यांनी आपल्याला दाखवलेल्या आहे. त्यांचे नंबर दिलेले आहे, म्हणजे मोबाईल नंबर सोबत क म्हशीची किंमत काय, दूध वगैरे गॅरंटी ती दुधाची, त्या गोष्टी त्यांनी आपल्याला सांगितलेल्या आहे. तर तिन्ही दावण जे आहेत त्यांचे नंबर जे आहे मालकांचे, त्यांच्याकडे नेहमी म्हशी उपलब्ध असतात. तुम्ही त्यांच्या घरूनसुद्धा म्हशी खरेदी करू शकता. फक्त त्यांना फोन लावायचा आणि म्हशी बद्दल विचारायचं. तर ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच बाजारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. शिवाय या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि एवढं तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो तर व्हिडिओला एक लाईक तर बनतोच, ते तुम्ही द्यावाच. ठीक आहे, व्हिडिओला लाईक करत चला आणि तुम्ही जशा कमेंट करसाल त्याप्रमाणे व्हिडिओ बनतील. आपल्याला म्हशीच्या व्हिडिओसाठी बऱ्याच कमेंट आल्या होत्या म्हणून आपण म्हशीचे व्हिडिओ बनवले. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ म्हणजे आपला पुढचा रविवारचा बाजारचा व्हिडिओ. आणि मधात जर आपल्या काही गावाकडे काही घडामोडी जर घडल्या अशा रानातल्या तर त्यासुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल्या जातील. जसे मी मागच्या दोन व्हिडिओमध्ये आमच्याकडे पाऊस चांगला झाला तेव्हा पूर आला, तर पुरात काही मित्रांनी आपल्या गावातल्या मासे वगैरे पकडले होते, त्याचे व्हिडिओ बनवलेले आहे. ते व्हिडिओ जर कोणी पाहिले नसतील तर बघा, सुंदर हातानेच मासे पकडलेले आहेत. तर अशा प्रकारचे काही व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर कोणी नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.